आत्ताची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदेंनी शिवसेना का सोडली? ते ईडीला व सीबीआयला घाबरून पळालेत का उद्धव ठाकरे त्यांना घरगडीसारखी वागणूक देत होते म्हणून शिवसेना सोडली? ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. एकनाथ शिंदे म्हणतात, उद्धव ठाकरे घरगडीसारखी वागणूक नेत्यांना देतात म्हणून मी शिवसेना सोडली. तर इकडे संजय राऊत एकनाथ शिंदे हा खोटारडा माणूस आहे असं शब्दांचा घाव घालतात. राऊत म्हणतात, शिंदेंनी उठाव वगैरे काही केला नाही. ते ईडीला, सीबीआयला घाबरून पळालेत. ते जर घरगडी असते तर त्यांना आमदार केलं असतं का? त्यांना इतकी वर्ष मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती दिली असती का? नगरविकास खात्यासारखं महत्त्वाचं खातं मुख्यमंत्र्यांनी दिलं असतं का? जे सरकार भ्रष्टाचारातून, गद्दारीतून निर्माण झाले त्या सरकारचे एकनाथ शिंदे प्रमुख होते. संपूर्ण न्यायव्यवस्था, निवडणूक यंत्रणा विकत घेऊन सरकार टिकवलं आहे. तुम्ही प्रामाणिकपणे नव्हे तर पैशाच्या बळावर खोटी कामं करून निवडणूक जिंकली आहे, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर कडाडून हल्ला चढवला. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर पक्षात घरगड्यासारखी वागणूक उद्धव ठाकरे देत होते, असे विधान एकनाथ शिंदेंनी केलं. मुख्यमंत्री हे कधीच नगरविकास खातं सोडत नाही. फडणवीसांकडे पहा, त्यांनी सोडले का? पण जे नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांकडे असायला पाहिजे ते उद्धव ठाकरे यांनी आपल्या जवळच्या सहकाऱ्याला म्हणजेच एकनाथ शिंदेंना दिलं. सत्ता गेल्यावर जो माणूस तडफडत राहतो त्याला आम्ही शिवसैनिक म्हणत नाही. राऊतांनी एकनाथ शिंदेबरोबरच राजन साळवींवर सुद्धा टीकास्त्र सोडले. राजन साळवी स्वतःला कडवट शिवसैनिक म्हणत होते, पण ते तसे नाहीत. बाळासाहेब ठाकरे हे अनेक काळ सत्तेशिवाय राहिलेत. त्यांच्यासोबत आम्हीही सगळे सत्तेशिवाय राहिलोत. आम्ही कधी आमदार खासदार होऊ असं आम्हाला स्वप्नात सुद्धा काही वाटलं नव्हतं. आमच्याकडे सत्ता नसताना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आम्ही राहिलो आणि यापुढेही राहू. सत्ता हे सर्वस्व नाही. पक्ष सोडून जाण्याची तुम्ही काहीही कारणं देत आहात. शिवसेना या चार अक्षरांमुळे तुमची राजन साळवी म्हणून किंमत आहे. तुम्हाला पक्षाने नगराध्यक्ष, जिल्हाप्रमुख, तीन वेळा आमदार केले नसते तर कोण राजन साळवी? तुम्हाला कोणी ओळखलं असतं का? तुम्ही काय व इतर कोणी काय, अगदी मी सुद्धा संजय राऊत यांची ओळख काय? आमच्या मागे शिवसेना ही चार अक्षरं आहेत म्हणून आम्ही आहोत. हे नालायक लोक आहेत, असा हल्ला राऊतांनी चढवला.